नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण आज दोन शिक्षण संस्थांविषयी माहिती पाहणार आहोत. त्यातील पहिली शिक्षण संस्था आहे पहा महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी, दुसरी आहे Bharti vidhyapeeth pune. या दोन्ही शिक्षण संस्थांमध्ये अनुदानित विभागासाठी पदे आहेत. तर पहिली सोसायटी आहे पहा महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी. या सोसायटीचे संस्थापक आहेत वासुदेव बळवंत फडके, लक्ष्मण नरहर इंदापूरकर, वामन प्रभाकर भावे यांनी 1860 साली या शिक्षण संस्थेची स्थापना केली. तर पहा, या शिक्षण संस्थेचे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या राज्याचे आयुक्त आणि शिक्षण भरती प्रक्रिया जे पाहत आहेत त्या श्री विशाल सोळंके साहेब हे या संस्थेचे माजी विद्यार्थी आहेत. तर पहा, ही एक नावाजलेली शिक्षण संस्था असून बऱ्याच ज्या शाळा आहेत तर ते या पुण्यामध्ये तसेच बऱ्याच ठिकाणी आहेत. तर कोणकोणत्या ठिकाणी याच्या शाळा आहेत, एकूण जागा किती आहेत, त्यांची विषयानुसार विभागणी दोन्ही शिक्षण संस्थांची आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर पहा, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीमधील एकूण जागा आहेत पहा 12. या सर्व जागा अनुदानित आहेत. तर त्या 12 जागांपैकी 3 जागा या 9वी ते 10वीसाठी आहेत, मराठीसाठी 1 जागा आहे, त्याच्यानंतर पहा इंग्रजीसाठी 2 जागा आहेत. अशा प्रकारे 9वी ते 10वीसाठी फक्त या 3 जागा या सोसायटीमध्ये आहेत. पहा, 11वी ते 12वीसाठी 9 जागा असून मराठीसाठी 1, इंग्लिश 1, मॅथ्ससाठी 1 जागा आहे, फिजिक्ससाठी 1, केमिस्ट्रीसाठी 1 जागा, बायोलॉजीसाठी 3 जागा आहेत, पहा जिओग्राफीसाठी 1. अशा प्रकारे 11वी ते 12वीसाठी 9 जागा या शिक्षण संस्थेमध्ये आहेत. जागांची जात संवर्गाने जी विभागणी आहे ती पहा पुढीलप्रमाणे आहे.
तर पहा, एकूण 12 जागा आहेत 9वी ते 12वीसाठी. त्यापैकी SC कॅटेगरीसाठी 4 जागा असून महिलांसाठी 1, माजी सैनिकांसाठी 1, सर्वसाधारण 2 अशा 4 जागा आहेत. VGA या कॅटेगरीसाठी 2 जागा आहेत, SEBC या कॅटेगरीसाठी 2, EWS या कॅटेगरीसाठी 1, ओपन कॅटेगरीसाठी 3 जागा असून त्यापैकी 1 अनाथांसाठी आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीमध्ये एकूण 12 जागा या अनुदानित आहेत.
कार्यक्षेत्र पहा या शिक्षण संस्थेचं पुणे, रायगड, सिंधुदुर्ग, अहमदनगर या 4 जिल्ह्यांमध्ये या संस्थेचं कार्यक्षेत्र आहे. आणि पहा, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या ज्या शाळा आहेत ते कोणकोणत्या ठिकाणी आहेत तर पहा, या प्री प्रायमरी स्कूल्स आहेत. त्याच्यानंतर पहा, या प्रायमरी स्कूल्स आहेत. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी Bhave primary school Pune, पुण्यामध्ये, सासवडमध्ये, बारामतीमध्ये पहा शिरवळ, बेलापूर, कळंबोळी, अहमदनगर. त्याच्यानंतर पहा आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके विद्यालय मराठी मीडियम न्यू पनवेल, पनवेलमध्ये सुद्धा या शिक्षण संस्थेच्या पहा शाखा आहेत. त्याच्यानंतर पहा सेकंडरी व हायर सेकंडरी स्कूल्स आहेत. पहा Maharashtra education society boys high school Pune, पुण्यामध्ये हायस्कूल्स आहेत. त्याच्यानंतर पहा सासवडमध्ये, बारामतीमध्ये, शिरवळमध्ये या ठिकाणी तुम्ही जी लिस्ट आहे तर ती पाहू शकता. पहा त्यांची नावे पाहू शकता या ठिकाणी. त्यानंतर पहा कॉलेजेस आहेत. पहा महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी आबासाहेब गरवारे कॉलेज पुणे. तर पहा ही एक नावाजलेलं उत्कृष्ट असे कॉलेज आहे पहा या शिक्षण संस्थेचं. तर पहा ही एक उत्कृष्ट नावलौकिक मिळवलेली शिक्षण संस्था आहे. तर पहा या ठिकाणी तुम्हाला या शिक्षण संस्थेचं पसंतीक्रम देण्यासाठी एक योग्य अशी संस्था आहे आणि या शिक्षण संस्थेच्या मुलाखती आहेत त्या जवळजवळ कॅन्सल होण्याचीच शक्यता आहे. दुसरी शिक्षण संस्था आहे पहा Bharti vidhyapeeth pune. या शिक्षण संस्थेची जी स्थापना आहे ती पहा 1964 साली डॉक्टर पतंगराव कदम यांनी केलेली आहे. तर पहा ही एक नावाजलेली शिक्षण संस्था असून याच्या ज्या शाखा आहेत त्या बऱ्याच ठिकाणी आहेत. एकूण जागा आहेत पहा या संस्थेमध्ये 16 सर्व अनुदानित जागा आहेत. 11वी ते 12वीसाठी पहा विषयानुसार जागांची विभागणी आहे. तर ती पहा मराठीसाठी 2 जागा आहेत पहा, इंग्लिशसाठी 2 आहेत, हिंदीसाठी 1, chemistry 3, economics 2, health and physical एज्युकेशनसाठी 1, book keeping and अकाउंटन्सीसाठी 2 जागा आहेत, ऑर्गनायझेशन ऑफ कॉमर्स अँड मॅनेजमेंटसाठी 1, सेक्रेटेरियल प्रॅक्टिससाठी 2 जागा आहेत. पहा या सर्व जागा यात अनुदानित आहेत. पहा त्याच्या अशा प्रकारे एकूण 16 जागा या भारती विद्यापीठामध्ये आहेत. जात संवर्गाने या जागांची जी विभागणी आहे तर ती पहा पुढीलप्रमाणे आहे. एकूण 16 जागा आहेत. त्याच्यामध्ये पहा SC आणि ST या दोनच फक्त कॅटेगरीसाठी जागा आहेत. SCसाठी महिलांसाठी 1, माजी सैनिक 1, सर्वसाधारण 2, एकूण 4 जागा आहेत. पहा ST कॅटेगरीसाठी जास्त जागा आहेत, तर महिलांसाठी 4, माजी सैनिक 2, अंशकालीन 1, प्रकल्पग्रस्त 1, खेळाडूसाठी 1, सर्वसाधारण 3 अशा एकूण 12 जागा आहेत. तर अशा प्रकारे या संस्थेमध्ये इतर कॅटेगरीसाठी एकही जागा नाही. कार्यक्षेत्र पहा या संस्थेचं जे कार्यक्षेत्र आहे ते पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, ठाणे, रायगड, नवी मुंबई या सर्व ठिकाणी या संस्थेचे कार्यक्षेत्र आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी कार्यक्षेत्र आहे, त्यामुळे या संस्थेचं जे पसंतीक्रम आहे ते देण्यासाठी योग्य संस्था आहे.
तर पहा भारती विद्यापीठ या शिक्षण संस्थेच्या शाळा आहेत त्या पहा पुण्यामधील या शाळांची यादी पहा या ठिकाणी दिसत आहे, तर तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे पहा ही जी यादी आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. पहा साताऱ्यामध्ये सुद्धा या शिक्षण संस्थेच्या शाळा आहेत, वाईमध्ये आहे पहा इंटरनॅशनल स्कूल आहे पहा पाचगणीमध्ये, सोलापूरमध्ये सुद्धा या शिक्षण संस्थेच्या शाळा आहेत. सांगलीमध्ये या शिक्षण संस्थेच्या भरपूर शाळा आहेत पहा पलूस या ठिकाणी तालुक्यामध्ये, त्याच्यानंतर पहा कडेगाव या तालुक्यामध्ये या शिक्षण संस्थेच्या विटा तालुक्यामध्ये बऱ्याच शाळा आहेत. स्कूल्स इन कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये या सुद्धा या शिक्षण संस्थेच्या शाळा आहेत. त्याच्यानंतर पहा नवी मुंबईमधील या शिक्षण संस्थेच्या शाळा आहेत. स्कूल्स इन ठाणे, ठाण्यामध्ये सुद्धा या शिक्षण संस्थेच्या शाळा आहेत पहा. त्याच्यानंतर स्कूल्स इन रायगड, रायगडमध्ये सुद्धा या शिक्षण संस्थेची एक शाळा आहे. तर पहा अशा प्रकारे तुम्हाला या शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा पसंतीक्रम देण्यासाठी
योग्य अशी शिक्षण संस्था असून सर्व अनुदानित जागा आहेत. अशा प्रकारे आपण या दोन शिक्षण संस्थांची जी माहिती आहे ती आपण व्हिडिओमधून पाहिलेली आहे. तर पहा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.